मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग जा बिलग तू तिला वासरा सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा. उत्तरेकडे पाय दक्षिणेकडे पाय असतो ना. जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री.